स्वर्गीय खंडू रांगणेकर यांच्या जयंतीनिमित्त विमल खंडेराव रांगणेकर प्रतिष्ठान व संस्कार सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने ठाण्याच्या राबोडी कोळीवाडा परिसरात भव्य मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमास we change foundation, सद्गुरू सेवा संस्था यांचं सहकार्य लाभले असून Kushwaha Engineering and Construction Private Limited हे प्रायोजक संस्थेचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. या शिबिरास परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला असून 300हून अधिक नागरिकांनी विविध तपासण्यांचा लाभ घेतला आहे. 180 नागरिकांनी मोफत नेत्र तपासणी करून चष्म्यांचा लाभ घेतला आहे, तर 120 लोकांनी मल्टीव्हिटॅमिन व विविध आजारासाठी आवश्यक अशी मोफत औषधं मिळवली आहेत. 100हून अधिक लोकांनी ECG, रक्त तपासणी, BMI तपासणी करून घेतली आहे, तर 30 लोकांनी त्वचारोग तज्ज्ञांचा सल्ला घेतला आहे. 40 लोकांनी डेंटल तपासणी करून घेतली, तर 23 जणांनी स्वेच्छेने रक्तदान करून समाजसेवेचा आदर्श घालून दिलेला आहे. या कार्यक्रमास अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. राबोडी कोळीवाडा नागरिक संघटनेचे अध्यक्ष माजी नगरसेवक संजय तरे, माजी नगरसेविका महेश्वरी तरे, माजी नगरसेवक सुभाष वावळ, शिवसेना विभाग प्रमुख अमित जयस्वाल, शिवसेना महिला आघाडी ठाणे उपशहर संघटक कविता निकम, प्रकाश वैती, राजे प्रतिष्ठान ठाणे जिल्हा सचिव कल्याणी सुर्वे, राजे प्रतिष्ठान ठाणे जिल्हा उपाध्यक्ष हर्षला म्हात्रे, माणुसकी फाउंडेशन संस्थापक सिद्धेश चव्हाण, अनंत करमुसे या उपक्रमाचं यशस्वी आयोजन करणारे कार्यकर्ते. या शिबिरामध्ये प्रतिष्ठानचे वैद्यकीय मदत प्रमुख गोविंद अहिरे, महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्षा गीता वैती, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नवनाथ अहिरे, सचिव राज वाघमारे, कार्याध्यक्ष सत्यवान जाधव, मुंबई उपाध्यक्ष सुनील जाधव व त्यांची कार्यसमर्थ टीम यांना अथक परिश्रम घेऊन हा उपक्रम यशस्वी केला. संस्थापक अध्यक्ष चैतन्य रांगणेकर यांनी सांगितलं की आरोग्य हीच खरी संपत्ती, गरजूंसाठी ती सुलभतेने उपलब्ध व्हावी यासाठी आम्ही सेवा ही जबाबदारी म्हणून घेतली. समाजाच्या शेवटच्या घटकांपर्यंत ही सेवा पोहोचवणं हे आमचं खऱ्या अर्थाने यश आहे.
विमल खंडेराव रांगणेकर प्रतिष्ठानतर्फे माझे आजोबा खंडू रांगणेकर यांच्या जयंतीनिमित्त आम्ही इथे राबोडी कोळीवाड्यात आरोग्य शिबिर राबवतो. पावसाळ्याच्या आधी आमची अशी एक इच्छा होती की आरोग्य एक शिबिर घेण्यात यावं पावसाच्या अनुषंगाने, पावसाळ्याच्या अनुषंगाने, आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो, कारण इथे बरंच वेगवेगळ्या प्रकारचे, तुम्ही जर बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारचे चेकअप्स, टेस्ट, ऑर्थोपेडिक म्हणा, डेंटल, ब्लड टेस्ट, ECG, सगळे विविध प्रकारचे अजून चेकअप्स आहेत, जनरल फिजिशियन, आणि लोकांना खरंच त्याची गरज आहे हे ह्याच्यातनं कळून येतं. आमचं हे करण्यामागचं उद्दिष्ट एकच आहे की याच सर्व लोकांना पुढे जाऊन उद्या जर काही हॉस्पिटलची मदत लागली, कुठे सरकारी योजनेची मदत लागली, तर ती आम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचवणं आणि हा अवेअरनेस क्रिएट करणं. तर त्यासाठी हे शिबिर एकदम यशस्वीपणे राबवण्यात आलेलं आहे आणि ह्याचं यश आमच्या प्रतिष्ठानचे गोविंद आहिरे, गीताताई वैती, नवनाथ आहिरे, नंतर we change foundation यांनी आपल्याला मदत तिथे खूप केलेली आहे. तर या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नांनी एकदम यशस्वी असा एक कार्यक्रम इथे केलेला आहे.
ॲक्च्युली हा कार्यक्रम चैतन्य सरांनी घेतलेला आहे. विमल खंडेराव रांगणेकर प्रतिष्ठानतर्फे हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. ते असेच विविध प्रकारचे उपक्रम नेहमी राबवत असतात, पण त्यांची एक संकल्पना होती की पावसाळ्यात जे दूषित वातावरण होतं त्याच्यामुळे अनेक प्रकारचे आजार होतात, त्याच्या आधी आपण एक मेडिकल कॅम्प घेऊया म्हणून त्यांनी एक आमच्यासमोर प्रस्ताव मांडलेला. तर मी बोललो, जिथे गरज आहे आपल्याला, चारी बाजून येणारी लोकं आहेत स्लम एरियातून वगैरे, त्या ठिकाणी घेण्यात आला हा कार्यक्रम आणि त्याला आम्हाला प्रतिसादही खूप उत्स्फूर्त भेटला. म्हणजे आमचं डॉक्टर्स यायच्या आधी सगळे म्हणजे पेशंट वगैरे येऊन आत थांबलेले होते.
मी जया वानखेडे, 70 इयर्स ओल्ड आहे. मी GST inspector म्हणून रिटायर झालेली आहे आणि मी इथे सगळ्या प्रकारच्या ज्या ज्या अवेलेबल आहेत, ब्लड शुगर, नंतर डेंटिस्ट, नंतर eye checkup, orthopaedic, general physician, या सगळ्यांचा मी लाभ घेतलेला आहे. ECG आणि मला बरं वाटलं, कारण आमच्यासारख्या वयाला हे असं असणं जरा जास्त गरजेचं आहे. जवळच्या जवळ असल्यामुळे मी इथे येऊ शकले आणि मला फार आनंद झाला की खूप सुंदर शिबिर अटेंड झालेलं आहे.